जिल्ह्यातील तिरोडा तालुक्यात झालेल्या परतीच्या पावसामुळे मोठ्या प्रमाणात शेतकऱ्यांच्या पिकांचं प्रचंड नुकसान झालं आहे. विशेषतः धान पिकं पाण्याखाली गेल्याने शेतकऱ्यांचं आर्थिक नुकसान झालं असून अनेक शेतकरी आर्थिक संकटात सापडलेत. हातातोंडाशी आलेला घास हिसकावल्याने बळीराजाचे जगणं कठीण झालं. या पार्श्वभूमीवर राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष शरदचंद्र पवार पक्ष यांच्या वतीने मुख्यमंत्री यांच्या नावाने निवेदन तहसीलदार तिरोडा यांना देण्यात आलं. शासनाकडे तातडीने मदत देण्याची मागणी करण्यात आली आहे. पक्षाने दिलेल्या निवेदनात संपूर्ण तिरोडा तालुक्यातील सर्व गावांमध्ये सरसकट पंचनामे करून नुकसानग्रस्त शेतकऱ्यांची नोंद करावी, नुकसानग्रस्त शेतकऱ्यांना तातडीने आर्थिक मदत द्यावी, पीक विमा योजनेतील लाभ त्वरित वितरित करण्यात यावा, रब्बी हंगामातील धान पिकांचे थकीत चुकारे आणि बोनसची रक्कम तात्काळ वितरित करण्यात यावी, तिरोडा तालुक्यातील सर्व छत्तीस शासकीय आधारभूत केंद्रे तात्काळ सुरू करण्यात यावेत अशा अनेक मागण्यांना धरून निवेदन देण्यात आलं. यावेळी राष्ट्रवादी शरदचंद्र पवार गटाचे पदाधिकारी उपस्थित होते.
दिवसभरातील घडामोडींचा आढावा घेण्यासाठी पाहत रहा N twenty four Marathi news channel.